चाकण आंबेठाण रस्त्यावरील अतिक्रमण कारवाईबाबत खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी रविवारी चाकणमधील जनसंवाद कार्यक्रमांमध्ये जी भूमिका मांडली त्यानुसारच त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील चार दिवसापूर्वी पत्र देऊन दोन्ही बाजूने नऊ मीटर असा एकूण अठरा मीटरचा रस्ता करावा असे सूचित केले. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांचे म्हणणे मान्य करून लेखी पत्र देखील दिले आहे. भविष्यात भूसंपादनसह अन्य कायदेशीर प्रक्रिया करूनच रस्ता काम होणार असल्याचे व चाकण आंबेठाण रस्त्यावरील कुणावरही अन्याय होऊ देणार नसल्याचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजिंक्य शिंदे यांनी पुणे लाईव्ह बरोबर बोलताना काय सांगितलंय ते पाहूया.
माननीय पालकमंत्री पुणे अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत चाकण औद्योगिक क्षेत्रातील विविध समस्याबाबत दिनांक आठ आठ पंचवीस रोजी पी एम आर डी येथे आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने चाकण आंबेठाण प्रजिमा वीस या रस्त्यावरील चाकण नगर परिषद हद्दीतील दोन किलोमीटर रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. शासकीय नियमानुसार रस्त्याच्या मध्यापासून साडेबारा मीटरवर असलेल्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आलेल्या होत्या. परंतु प्रतिनिधी आमदार बाबाजी काळे यांचे दिनांक अकरा नऊ पंचवीसचे पत्र व स्थानिक नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन सद्यस्थितीमध्ये नऊ मीटरने अतिक्रमणे कारवाई अतिक्रमणे काढण्याची कारवाई होणार आहे व भविष्यात भूमी अभिलेख कार्यालयामार्फत रस्त्याचे सीमांकन निश्चित झाल्यानंतर रस्त्याचे रुंदीकरण करताना नागरिकांना मोबदला देऊन रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येईल.